बातमी मात्र सविस्तर पाहूया. एमपीएससीच्या उमेदवारांनी Sharad Pawar यांची भेट घेतली आहे. वाय बी चव्हाण सेंटरमध्ये Sharad Pawar यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली आहे. उमेदवारांच्या अडचणी सोडवण्यास Sharad Pawar यांनी पुढाकार घेतलाय. संयुक्त परीक्षेतील जागा वाढवण्याची मागणी त्यांनी केलेली आहे आणि आरक्षणासंदर्भातील तांत्रिक अडचणी दूर करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी Sharad Pawar यांच्याजवळ केली आहे. Sharad Pawar यांनी एमपीएससीचे अध्यक्ष रजनीश सेठ यांच्यासोबत फोनवरून चर्चा केलेली आहे. आरक्षणासंदर्भातील तांत्रिक अडचणींची मागणी देखील दूर करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. वाय बी चव्हाण सेंटरमध्ये Sharad Pawar यांच्यासोबत चर्चा आहे. उमेदवारांनी Sharad Pawar यांची भेट घेतलेली आहे आणि एमपीएससीच्या उमेदवारांनी Sharad Pawar यांची भेट घेऊन विविध विषयांवरती चर्चा केलेली आहे. वाय बी चव्हाण सेंटरमध्ये Sharad Pawar यांच्यासोबत चर्चा झाली. उमेदवारांच्या अडचणी सोडवण्यास Sharad Pawar यांचा पुढाकार पाहायला मिळतोय. संयुक्त परीक्षेतील जागा वाढवण्याची मागणी त्यांनी केलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, एमपीएससी विद्यार्थ्यांनी Sharad Pawar यांची भेट घेतलेली आहे. विविध मुद्द्यांवरती त्यांची चर्चा झाली आहे. तपशील.
त्याच्यात आपण बघू शकतो एमपीएससीचे सर्व विद्यार्थी जे आहेत आज मुंबईमध्ये आले होते. वाय बी चव्हाण सेंटर मुंबई या ठिकाणी त्यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली आणि त्यांच्या अडचणी ज्या आहेत त्या Sharad Pawar यांनी ऐकून घेतलेल्या आहेत, समजून घेतलेल्या आहेत. आणि मात्र या बैठकीनंतर जे आहे Sharad Pawar यांनी जे आहे Sharad Pawar यांनी जे आहे फोन जो आहे तो केला आहे आणि त्यासोबतच असं देखील सांगितलेलं आहे की मुख्यमंत्र्यांसोबत देखील ते चर्चा जी आहे त्या सर्व संदर्भात करणार आहेत असं देखील त्यांनी सांगितलंय. खरं बघायला गेलं तर संयुक्त परीक्षांमधील जागा वाढवण्यासाठी जे आहे आणि सोबतच आरक्षणाच्या संदर्भात काही तांत्रिक अडचणी आहेत त्यावर देखील त्यांनी सांगितलंय. खरं पाहायला गेलं तर पी एस I पदांसाठी चारशे एक्केचाळीस जागांची भरती जी आहे ती काढण्यात आली होती, मात्र फक्त दोनशे सोळा जागांची भरती जी आहे ती निघाली आहे आणि त्याचमुळे हे विद्यार्थी जे आहेत एमपीएससीचे एमपीएससीचे ते गेल्या काही दिवसांपासून आंदोलन करत होते आणि त्यामुळेच आज Sharad Pawar यांच्यासमोर त्यांची वाय बी चव्हाण सेंटर या ठिकाणी भेट झालेली आहे.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. तर एमपीएससी विद्यार्थ्यांनी Sharad Pawar यांची भेट घेतलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय वाय बी सेंटरमधील आहेत. वाय बी सेंटरमध्ये जाऊन एमपीएससी विद्यार्थ्यांनी Sharad Pawar यांची भेट घेतलेली आहे. Sharad Pawar यांचा पुढाकार पाहायला मिळतोय. हे प्रश्न सोडवण्यासाठी Sharad Pawar यांनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे आणि या सगळ्याबाबत प्रश्न सोडवू याचं आश्वासन देखील Sharad Pawar यांनी दिलंय.